गुळपोळीचं सारण अवघड वाटतंय? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. संक्रांतीला तुम्हालाही गुळपोळी खायची आहे ना? चला आज गुळपोळीचं एकदम परफेक्ट सारण बनवूया. हा आहे 5 वाट्या बारीक चिरलेला ऑर्गॅनिक गूळ, 1.25 वाटी पॉलिश न केलेले तीळ मंद आचेवर 3-4 मिनिटं सुवास सुटेपर्यंत भाजायचे आणि थंड करायचे. पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट छान गुलाबी रंगावर मंद आचेवर असं खरपूस भाजून घ्यायचं. गरम कढईत 2 चमचे खसखस अगदी मिनिटभर परतायची, म्हणजे ती कडू होत नाही, ती तिळात काढायची. 2 ते 3 टेबलस्पून तेलात 1.25 वाटी बेसन मंद आचेवर छान गुलाबी रंगावर खमंग 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचं. तीळ मिक्सरमध्ये चालू बंद मिक्सर करत असे छान मोकळे दळून घ्यायचे. चिरलेल्या गुळात भाजलेले तिळकूट, भाजलेलं खोबरं, भाजलेलं बेसन आणि 2 चमचे वेलची पूड हाताने सगळं एकत्र करायचं आणि थोडं थोडं मिश्रण मिक्सरमध्ये घालून छान बारीक दळून घ्यायचं. हे बघा काय मस्त सारण तयार झालंय. सगळं हाताने एकजीव केलं की परफेक्ट सारण तयार. हे सारण बनलंय मोकळं आणि अतिशय खमंग. याने तुमची गुळपोळी होईल एकदम सुपर.